हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता आज अमावस्या आहे आणि त्याच्यासाठी मी आज मस्तपैकी देवांना आंघोळ घातली दही दूध पंचामृतने आणि त्याच्यानंतर मस्त विडा अवसर वगैरे धूप बत्ती कापूर असं सगळं छानपैकी माझी देवपूजा झाली सकाळी सकाळी. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो फिरायला. आणि आज आहे ना केशव पण आलेला आहे फिरायला, तुम्ही बघताय. त्याचं रात्री झोपण्यापासून चालू होतं की मम्मी सकाळची बेल लाव लवकर, पाचची बेल लाव, मी पण उठेल वगैरे असं चालू होतं त्याचं. म्हणजे तो कसं आम्ही दोघं एकमेकांसोबत बोलत असतो ना, तर ते त्याच्या कानावर पडतं ना, तर तो पण तसंच म्हणत होता की मम्मी फिरायला येईन बुवा तुमच्यासोबत असं
चला पटापट.
तवर आपल्यासोबत फिरायला येतोय.
म्हणून.
हं?
तवर आपल्यासोबत फिरायला येतोय.
एक राऊंड इथंच मारू असं मागे पुढे.
आणि माझ्या मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल की असं थोडंसं लालसर असं उजेड पडतंय तिकडून, सूर्य म्हणजे उगवणारच आहे थोड्या वेळात किंवा काय असं एक दीड तासानंतर. आणि इकडच्या इकडं कॉलनीमध्ये जोपर्यंत अंधार होतो तोपर्यंत आम्ही फिरलो आणि मग थोडं उजेड जेव्हा पडलं ना तर त्यावेळेला आम्ही इकडं जेव्हा मी आधी पाहिले असतील तुम्ही व्हिडिओ, मी स्पेशल फिरण्याचा व्हिडिओ टाकला होता तुमच्यासोबत, तर तिकडं आलो आम्ही.
जा केशव.
आणि सकाळी सकाळी मग इकडं आहे ना मस्त छान अशी गाय दिसते आम्हाला रोज, खूप सारे वेगवेगळे पक्षी वगैरे असे. आणि आज केशवला पण हे म्हणतात की गाईला असं हात लावल्यानंतर काहीतरी कोणता तरी आजार होत नाही वगैरे असं काही, मग ते रोज गाईला असं हात लावतात डोक्याला वगैरे, तेच केशवला पण सांगत होते ते. ते
असं असं वरून इथून हं. पूर्ण हात लाव हळू.
ओ, ती खाली करते.
बरोबर लाव पूर्ण.
अरे पप्पा,
नाही,
<laughs> हाय केशव,
छान वाटतं ना?
हाय.
कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं.
इकडं तर बघ, कसं वाटलं?
आणि हे पहा तुम्ही पक्षी पण किती म्हणजे जसं त्यांची शाळा भरलेली होती असं आपण लहानपणी म्हणायचो ना, तर तेच त्याला केशवला पण आम्ही दाखवलं, म्हटलं बघ आता ही पक्ष्यांची शाळा भरते असं. तर ह्याच काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर त्याच्यामुळे असं वाटतं मला की बरं झालं आपण शहरात नाही राहत जास्त, की ज्या आपल्याला जवळून इकडं अनुभवता येतात त्यासाठी. आणि घरी आलो त्याच्यानंतर मग केली तयारी, बाकी चहा वगैरे, टिफिन मुलांचा असं सगळं आवरलं. तर चला आता मला टिफिन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आधी मस्तपैकी कणिक मळून ठेवते आणि त्याच्यानंतर मला वालच्या शेंगांची भाजी करायची होती, ती छानपैकी मिठामध्ये मी तिकडे उकळून घेतली, तुम्ही पाहिलं. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी लसूण चटणीची फोडणी दिली आणि मस्तपैकी कोथिंबीर वगैरे. आता इकडे भाजी टाकलेली आहे आणि वरती असं झाकण ठेवून थोडंसं पाणी पण ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून जेव्हा ती असं थोडंसं तिला पाण्याची आवश्यकता राहील तेव्हा हे गरम पाणी मला टाकता येईल आणि मग भाजी व्यवस्थित होईल. सध्या कोरडीच भाजी देते, कारण बाहेरगावी जात आहेत ना ते, आता पारोळ्याला अपडाऊन करतायत सध्या. इथल्या इथं जेव्हा ते जात होते ऑफिसला तर मग मी पातळ भाज्या पण देऊन द्यायची, कारण पातळ भाज्या कशा असतात की छानपैकी काला मोडून वगैरे आणि पोट पण छान भरतं यासाठी. तर आता ही कोरडी भाजी वेगळी बनते आणि मग दुपारसाठी अजून पातळ भाजी मग वेगळी करते मग सध्या. तर चला आता भाजी पण झालेलीच आहे, जवळजवळ शिजलेली आहे आणि पोळ्या पण झालेल्या आहेत मस्त. आता थोड्याशा थंड्या होऊ देते पोळ्या आणि त्याच्यानंतर मग मी टिफिन पॅक करणार आहे. आणि काल एका ताईंनी मला कमेंट केली होती की पंधरा वर्षाची मुलगी आहे आणि तिचे फेशियल हेअर रिमूव्ह केले तर चालतील का असं म्हणून. तर त्यांना मी एकच सजेस्ट करेल की थोडे दिवस थांबून जा तुम्ही, अजून नका करू, अजून पंधराच वर्षाची आहे ना ती, तर साधारण अठरा ते वीस वर्षाची कंप्लीट होऊ द्या, कमीत कमी अठरा वर्षाची होऊ द्या, म्हणजे बारावी वगैरे झाल्यानंतर तिची, तेव्हा तुम्ही तिचे चेहऱ्यावरचे जे केस वगैरे आहेत ते तुम्ही रिमूव्ह करू शकतात. अजून कसं थोडंसं त्यांचं हे कवळं असतं चेहरा वगैरे असं छान, त्याच्यामुळे ना अजून तिच्या चेहऱ्यावर काहीच नका करू. अठरा वर्षाची वगैरे झाली की त्याच्यानंतर मग तुम्ही सुरू करू शकता. आणि आता इकडं झाली, आता यांचं सगळं टिफिन वगैरे सगळं पॅक झालेलं आहे, यांची थोडीफार तयारी करून द्यावी लागते कारण एका हाताने त्यांना अजून ते काही करता येत नाही जास्त. तर तेच मग स्वेटर वगैरे घालणं वगैरे असं सगळं चालू आहे. आणि परत अजून एक कमेंट होती करिश्मा ताई म्हणून. आता ही जी कमेंट वाचली ती शैलजा ताईंची होती आणि करिश्मा ताईंचं असं म्हणणं होतं की त्यांनी आताच काही दिवसापूर्वी केरेटिन वगैरे केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांचे ना डॅन्ड्रफ झालेला आहे वगैरे असं म्हणत होत्या, तर काय करू केसांसाठी. तर त्यांना मी एकच सजेस्ट करेन का तुम्हाला जर केरेटिन ट्रीटमेंट तुमची जास्त वेळ टिकवायची असेल तर तुम्ही दुसरं काही लावू नका. जो शॅम्पू किंवा जे काही तुम्हाला दिलेलं आहे तेच तुम्हाला वापरावं लागेल. आणि सोबतच तुम्ही ट्रीटमेंट अशी घ्या की हेअर स्पा करून घ्या. डॅन्ड्रफसाठीचा एम्फूल वापरून जो हेअर स्पा असतो ना तर तो हेअर स्पा तुम्ही जाऊन पार्लरमध्ये करून घ्या, म्हणजे तुमची केरेटिन ट्रीटमेंट पण टिकेल व्यवस्थित. कारण तुम्ही दुसरं काही लावलं ना आयुर्वेदिक किंवा काय असं तर मग ती केरेटिन ट्रीटमेंट राहणार नाही पाहिजे तशी. तर त्याच्यामुळे तुम्हाला मी एवढंच सजेस्ट करेन की तुम्ही हेअर स्पा करून घ्या आणि त्यांना सांगा पार्लरमध्ये जाऊन की मला डॅन्ड्रफसाठीचा हेअर स्पा पाहिजे, तेच तुम्ही एम्फूल वापरा वगैरे असं. तर चला इकडं पा केशवचा सकाळी सकाळी नाश्ता होतो आहे आणि मी त्यांचं टिफिन वगैरे केला, सगळं झालं. आणि त्यांनी असं म्हटलं त्यांच्या स्कूलमध्ये ना काहीतरी प्रोग्राम असा होता की ते म्हटले की मम्मी आमचं न आम्ही नाही पण गेलो तरी चालणार आहे म्हणे, आमचं काहीच काम नाही तिथं. म्हटलं जाऊ दे करा मग आजच्या दिवस घरीच आराम करा, अभ्यास करा म्हटलं, म्हणून मग घरीच राहून गेले दोघंजण, असं झालं.
तर आता इकडं यांना छानपैकी स्वेटर वगैरे, कारण ते ना त्यांच्या एका मित्राच्या बाईकवर जातात कधी कधी, आणि जर त्यांच्या मित्राची बाईक चालली गेली तर मग बसने जातात. मग ते बाईकवर कसं खूप थंडी वाजते ना, त्याच्यामुळे मग त्यांना असं पूर्ण <laughs> पॅक करून घेतलं सगळं. आणि इकडं हे दळण दळून आणायचं होतं मला, पुढे स्कूटीवर दळण पण ठेवलेलं आहे. मम्मींनी करून दिलं सकाळी सकाळी दळण, कारण मला वेळच नव्हता दळण करायला, त्यांनी ते गव्हाचं करून दिलं. आणि आता दळण पण दळून आणेन म्हटलं तिकडच्या तिकडं, आणि यांना पण बसस्टँडपर्यंत सोडून देते ते. त्याच्यानंतर मग घरी आली, थोडा वेळ दळणसाठी थांबावं लागलं मला चक्कीवर, कारण ते काकांनी सकाळी सकाळी काही दळून दिलं नाही. आणि मग थोडा उशीरच झाला. आणि घरी आल्यानंतर म्हटलं आधी कपडे धुते, कारण मग कसं राहून जातात ते तिकडं, ऊन येऊन जातं म्हटलं त्याच्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर मस्तपैकी छान असे कपडे भिजवून दिले. आणि ही दीदी आली होती शेजारची, तिला काही ऑर्डर करायच्या होत्या मीशोवरून वगैरे, त्याचं काहीतरी विचारत होती ती, त्याच्यासाठी ती आली, बसली थोडा वेळ. आणि झालं मग माझं कपडे धुणं धुवायचं काम. आणि कपडे धुवायच्या बाबतीत पण ना तुमच्या खूप साऱ्या ताईंच्या खूप छान छान कमेंट्स आल्या आणि मी पण खरंच सहमत आहे त्याच कमेंटसोबत. तर तुम्ही हा बघा, तुम्ही असं जेव्हा आपण कपडे धुतो ना, तर हा व्यायाम जो आहे ना, हातांचे जे दंड असतात आपले ते वाढून जातात, त्याचं जास्त एक्झर्शन होत नाही. तर मग जेव्हा आपण असं कपडे घासतो किंवा मग हे असं दोघे हातात पकडून जेव्हा आपण ते आपटतो दगडावर, तर त्याच्यामुळे आपला खरंच व्यायाम होत असतो. आणि मी स्वतः हे अनुभवलेलं आहे, म्हणजे जेव्हा मी कंटिन्यू मशीन वापरते ना सीझनमध्ये पार्लरच्या, तेव्हा नाही जमत माझंवालं, तर मग मी मशीन लावून घ्यायची तेव्हा, तर त्यावेळेला मग माझे लगेच असे हाताचे दंड वगैरे, ब्लाउजाची बाही वगैरे फिट व्हायला लागून जाते. आणि जेव्हा मग मी सीझन नसतं तर त्यावेळेला हातानेच धुते कपडे, तर तेव्हा लगेच मला समजतं की आता आलं आहे कंट्रोलमध्ये आपली हाताची हे वगैरे असं म्हणून. तर असं सगळ्यांना स्वतःचं हे असं समजत असतं. छानपैकी कपडे धुवून झाले. आणि इकडे पहा तुम्ही ह्या वेलाचं नाव पण विचारलं होतं एका ताईंनी, तर हा मधुमालतीचा वेल आहे आणि याची काडी पण जगते आणि तुम्हाला नर्सरीमध्ये त्याचं रोप पण मिळून जाईल. आणि आता इकडं हे छानपैकी कपडे मी टाकून देते. भरपूर सारे फळं पण आहेत आपल्या इथं आपण लावलेले, तर बघू आता किती दिवसांनी कोणते कोणते फळं येतात. सध्या तर फक्त पेरू येतोय आणि आमचे खूपदा तोडले पण गेले पेरू, एक दोनदा व्हिडिओमध्ये पण घेतलेलं आहे मी. आणि बरं झालं लवकर लागली कपडे धुवायला, कारण तोपर्यंत फोन आला एका ताईंचा, त्यांना पार्लरमध्ये थोडं होतं आयब्रो क्लीनअप वगैरे असं काहीतरी. मग त्यांना म्हटलं मी तुम्ही या पाच मिनटात माझे पण कपडे वगैरे धुवून होतील म्हटलं. तर म्हटलं पटापट आता कपडे टाकून घेते आणि मग जाते त्या ताईंचं पार्लरमधलं काम करते. आणि ह्या ज्या ताईंचं मी आयब्रोज वगैरे करत होती ना, तर त्यांचं पण असंच आधी ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्यांचं पण हाताचं ऑपरेशन झालेलं होतं. आणि माझ्यासोबत पण एक इन्सिडन्स घडला, म्हणजे आता काही दोन चार दिवसापूर्वी काय झालं, दोन एक दिवसापूर्वी मी क्लासला सोडायला चालली होती म्हणजे कृष्णाला, आणि मी सरळ चालत होती बरोबर, आणि काय झालं अचानक एकजण फोनवर बोलत होते, ते माझ्या उजव्या साईडला होते.
ते दादा फोनवर बोलत असताना आणि त्यांनी ना काहीच असं इकडं हात पण दाखवला नाही, काही नाही, डायरेक्ट गाडी असं इकडं वळायला लागली त्यांची. मग मी एकदम अर्जंट म्हणजे असं ब्रेक लावला आणि आमची गाडी ना अशी एकदम थोडंसं म्हणजे धक्का लागला, एकदम एकमेकांच्या गाडीला गाडी अशी ठोकवली गेली. फक्त देवाच्या कृपेने बरं झालं, काही आम्ही पडलो नाही, काही नाही झालं. नाही तर मग आधीच यांचं हाताचं असं झालेलं आहे आणि नेमकं कृष्णाच होती आणखीन माझ्या मागे, तर ती तर एवढी घाबरून गेली. तर पहिले पण त्यांच्यासोबत तीच होती आणि आता माझ्या मागे पण तीच बसलेली होती. म्हणजे कसं असतं, आपण किती किती आपण व्यवस्थित गाडी चालवतो आहे, पण आपल्या आजूबाजूला जे लोकं चालवत आहेत ते पण व्यवस्थित चालवत आहेत का नाही हे आपल्याला माहिती नसतं. आणि जर समोरच्याने आपल्या गाडीमध्ये गाडी घालून दिली तर मग आपला त्याच्यात काहीच इलाज नसतो, असं होऊन जातं बऱ्याचदा. आणि मी पण खूप घाबरून गेली होती तेव्हा तेवढ्या वेळापुरती. आणि जर आपण ब्रेक दाबतो वगैरे ना, तिथं जो बोट सापडला माझा तो असं जोराचा दाबला गेला होता, तर तो अजून पण म्हणजे असं दुखतो, सुजून गेला होता तेव्हा थोडासा. तर मुद्दामून शेअर केलं की लक्षात ठेवा तुम्ही पण आहे ना, जो मोबाईलवर बोलत असेल आणि मग गाडी चालवत असेल ना, त्याच्यापासून तुम्ही चार फूट लांबच थांबा. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या अजून छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आणि हा संदेश मुद्दामून तुमच्यासोबत दिला की शेअर केला की जे असे मोबाईल वगैरेवर बोलत असताना गाडी चालवतात ना, तर त्यांच्यापासून आपण थोडंसं लांबच राहायचं आणि वाटलं स्लो करून घ्यायची त्यांच्यासमोरून गाडी. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.